अकोला जिल्ह्यातील तेल्हारा एसटी आगारात एक मोठा अपघात आज रविवारी सकाळी थोडक्यात टळला. MH 40 N 9973 क्रमांकाची एसटी बस नेर पंचगव्हाण अकोला मार्गावर धावत असताना अचानक तिची चारही चाकं धावत्या गाडीतून अक्षरशः वेगळी झाली. या भीषण प्रसंगात चालक कुटाळे आणि वाहक खुमकर यांच्या प्रसंगवधानामुळं 70 प्रवाशांचा जीव थोडक्यात बचावला. नेर नांदखेड गावाजवळून बस हळूवार गतीनं पुढे जात असताना अचानक कंडक्टर साईडनं गाडीला जोरदार झटका बसला. त्या धक्क्यानं बस चालक कुटाळे यांनी त्वरित बस नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला. काही क्षणातच बस एका बाजूला झुकू लागली. अत्यंत धैर्य आणि कौशल्य दाखवत चालकानं गाडी सुरक्षित थांबवली, ज्यामुळे बस पलटी होण्यापासून वाचली. काही क्षणासाठी प्रवाशांमध्ये एकच आरडाओरड आणि भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. तपासात असं समोर आलंय की बसच्या मागील चार चाकांपैकी दोन चाके अक्षरशः तुटली होती आणि मागील गाडीच्या बाजूच्या तीन पाट्या तुटल्यामुळं बस कोसळण्याची शक्यता निर्माण झाली होती. तरी देखील चालकाच्या योग्य निर्णयामुळे मोठी दुर्घटना टळली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेनंतर तेल्हारा एसटी आगारातील वाहनांच्या देखभालीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. धावत्या बसची चाकं अक्षरशः वेगळी होणं ही अत्यंत गंभीर तांत्रिक त्रुटी असून देखभाल विभागातील निष्काळजीपणा स्पष्टपणे दिसून येतोय. प्रवाशांनी आणि स्थानिक नागरिकांनी या प्रकाराबद्दल तीव्र संताप व्यक्त केला असून तात्काळ चौकशीची मागणी केली आहे. दरम्यान या प्रसंगात चालक कुटाळे आणि वाहक खुमकर यांच्या सतर्कतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. प्रवाशांनी देवाचे आणि चालकाचे आभार मानत जर चालकानं वेळेत गाडी थांबवली नसती तर आज एक मोठी दुर्घटना घडली असती असं म्हणत त्यांच्या धैर्याला सलाम केलाय.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.